नमस्कार. आजचे पंचांग चोवीस सप्टेंबर मंगळवार वीसशे चोवीस या भागात आपल्या सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिव पार्वतीप्रमाणे तुमची जोडी देखील सदैव सलामत राहो. आपल्या सुमधुर आवाजाने रसिकांना मंत्रमुग्ध करणारे पार्श्वगायक kumarsanu यांचा काल वाढदिवस होता, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदी चित्रपटसृष्टीत शेकडो चित्रपटात खलनायकाची भूमिका करणारे दिग्गज अभिनेते premchopra यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. यांचा देखील काल वाढदिवस होता. तेवीस सप्टेंबर रोजी ज्ञानेश्वर जयंती होती. ज्ञानेश्वर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सत्यशोधक समाज समाज स्थापना दिन सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कालाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स, आठवड्यातून तीन ते चार वेळा पपई खाण्याचे फायदे. त्वचा निरोगी आणि चमक चमकदार होते, डोळे निरोगी ठेवण्यास मदत होते, रोग प्रतिकारक शक्ती वाढते, बद्धकोष्ठता आणि अपचनापासून आराम मिळतो, हृदयविकाराचा धोका कमी होतो. परदेशात प्रथम भारतीय राष्ट्रध्वज फडकवणाऱ्या स्वातंत्र्य सैनिक मादाम भिकाजी रस्तम रुस्तम कामा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सर्व bollywood प्रेमींना जागतिक bollywood दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शब्द जेव्हा मुखातून नाही, सांकेतिक संवादच आधार होईल. जागतिक सांकेतिक भाषा दिवस हा जो तेवीस सप्टेंबरला होता. पंचांग पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आज आता आपण दिनांक चोवीस सप्टेंबर वीसशे चोवीस दिन मंगळवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी, तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी. चंद्रोदय रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी, तर चंद्रास्त सकाळी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. मास भाद्रपद पक्ष कृष्ण, तिथी सप्तमी दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर अष्टमी सुरू होईल. नक्षत्र मृगशिरा जे रात्री नऊ वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत राहील. योग व्यतिपात जे पंचवीस सप्टेंबर सकाळी एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत राहील. करण बव जे दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर बालवकरण जे पंचवीस सप्टेंबर बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत राहील व त्यानंतर कौलवकरण सुरू होईल.
चंद्र राशी वृषभ जी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र उत्तरा फाल्गुनी. brahmamuhurtha हा शुभ समय सकाळी चार बावन्न ते पाच चाळीस पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून सहा मिनिटापासून ते बारा वाजून चौपन्न मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त देखील शुभ समय दुपारी दोन एकतीस ते तीन एकोणीस पर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटापासून ते सहा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. अशुभ समय राहू काळ हा दुपारी तीन एकतीस ते पाच दोन पर्यंत. गुलिक काळ दुपारी तीन तेहतीस ते पाच चार पर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून अकरा पर्यंत. ऋतू शरद, अयन दक्षिणायन, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आणि तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ देखील मी रविवारी प्रदर्शित केला आहे. तो दैनंदिन तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन म्हणून फायद्याचा होऊ शकतो. दैनंदिन जीवनात तुम्हाला बदल करून घेण्याचा तसेच त्याचं मार्गदर्शन म्हणून वापर करू शकता. माझा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you, thank you.